भारताचा कोच इंग्लंडमध्ये चिडलाय. The oval ग्राउंडवर सरावादरम्यान काहीतरी असं घडलं जे सध्या सगळीकडे व्हायरल होतंय. Gautam Gambhir, जो आपल्या थेट बोलण्यामुळे ओळखला जातो, यावेळी चिडला एका ग्राउंड्समनवर. काय झालं? कोण चुकलं? का हे सगळं भारताच्या सामन्यावर परिणाम करू शकतं का? सगळी माहिती आज आपण जाणून घेणार आहोत, फक्त CricZone मराठीवर. चला सुरुवात करूया. भारत आणि इंग्लंड यांच्यातील पाचवा आणि अखेरचा टेस्ट सामना एकतीस जुलैपासून लंडनमधल्या the oval ग्राउंडवर होणार आहे. म्हणून भारतीय संघ सरावासाठी मैदानात होता. गंभीर आणि कोचिंग स्टाफ पिचजवळ उभे होते. तेव्हा ग्राउंड्समन ली फॉर्टिस आला आणि म्हणाला, पिचपासून अडीच मीटर लांब उभं राहा, हे नियम आहेत. हे ऐकून गंभीर चिडला. त्याचा स्वभाव आपण सगळ्यांनी पाहिलाय, थोडा फायर ब्रँड आहे. त्याने लगेच उत्तर दिलं, "You are an just an groundsman, तुम्हाला आम्हाला सांगण्याचा अधिकार नाही." त्यावर ग्राउंड्समन म्हणाला, मी या गोष्टीची तक्रार करीन, तुमचं वर्तन चुकीचं आहे. पण गंभीर शांत बसला नाही. त्याने सरळ सांगितलं, जा करा तक्रार, पण आम्ही आमचा सराव थांबवणार नाही. सगळं वातावरण तणावपूर्ण झालं होतं. बघणारे खेळाडू आणि सपोर्ट स्टाफही थोडे गोंधळलेले दिसत होते. यावेळी भारताचे बॅटिंग कोच सितांशू कोटक पुढे आले आणि त्यांनी विषय शांत करत ग्राउंड्समनला समजावलं, हे खेळपट्टी आहे, एखादं अँटिक नाही. यानंतर ग्राउंड्समॅन ली फॉर्टिसने मीडियाशी बोलताना सांगितलं की गंभीर थोडा सेन्सिटिव्ह आहे, पण तो त्याच्या टीमसाठी बोलत होता. तो म्हणाला, हे काही फार मोठं प्रकरण नव्हतं, फक्त एक मिसअंडरस्टँडिंग. भारताकडून कोणतीही अधिकृत तक्रार केली गेली नाही आणि I C सीकडूनही कोणती कारवाई होण्याची शक्यता नाही. गंभीर हा आधीपासूनच आपल्या स्पष्ट बोलण्यामुळे ओळखला जातो. खेळाडू असो की कोच, तो कधीच डिप्लोमॅटिकली बोलला नाही. त्यामुळे अशा वादांमध्ये तो अनेक वेळा सापडतो. पण हाच गंभीर कधीकधी टीमच्या बाजूने खंबीर उभा राहतो आणि त्यामुळे त्याच्यावर विश्वास टाकला जातो. तर मंडळी, हा सगळा प्रकार तुम्ही ऐकला आणि तुमचं मत काय? तुम्हाला काय वाटतं, गंभीरचं वागणं योग्य होतं का? ग्राउंड्समननी नियम सांगणं बरोबर होतं का? खाली कमेंटमध्ये नक्की कळवा.